आल्या आल्या इक- अरे हे मंद, हे कॅमेरामॅन, मंद कॅमेरामॅन आमचा.
मंडळी, हो मंडळी, तिकडे कुठं तोंडावर केलंय. तर नमस्कार, राम राम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सध्या आम्ही आहे ते काळामवाडी, म्हणजे आमच्या गावापासून एक दोन ते तीन किलोमीटरवर अंतरा हे अंतरावर असणार हे काळूबाईचं ठणक. तर काय आहे आता हे गुढीपाडवा पण दोन दिवसावर आला आहे म्हणले आणि आमुषा पण आहे. चला म्हटलं जरा देवाला जाऊन येऊया. आणि ही दहावी पासआउटची आमची घरातला एक कार्यकर्ता आणि ती बहिणीची मुलगी आर्या आणि ही अलीकडली श्रद्धा आहे. इकडं बघ, त्यात कसं झालं, ही जरा अलीकडले काय बदक आहेत ना, जाय की बदक बघायला. तर आता दहावी पण यांची झाली आणि म्हटलं चला आता घरात आम्हाला पण सुट्टी आहे. दरम्यान आता इथं कसं आहे की कधी पण देवाला आता आम्ही इथं येतोय, आम्हाला ही परंपरा माहिती आहे की देवाला आलं की पहिलं ह्या तळ्यात तळ्यातनं हातपाय धुयाचं. आता ह्याच्या मागलं शास्त्र काय माहीत नाही, पण वडिलांची माणसं तर म्हणते की तळ्यात हातपाय धुतलं की जे आपलं तोंडावर चट्ट मुरम फोड्या बिड्या येते ती काय उठत नाही ती. आता पहिल्यापासून जे चालत आलेलं आहे, जे आमच्या कानावर आलं ते आपलं म्हटलं व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना सांगावं. ही हे बघा, हे असं का नाही फुटकया मुरम वगैरे उठत नाही. तर पहिल्यांदा आलेले इथं येतं, त्यानंतर देवदेव वगैरे करून घेतो ना. आज बघा हा शुक्रवार आहे बघा, बरोबर काळामवाडीचा गावचा बाजार. ही बघा इथं बाजार भरतो. तर पहिलं कसं म्हणजे आत्ता हे सगळे ग्रामपंचायत वगैरे झाले, त्या पहिलं नेरले मेन ग्रामपंचायत आणि त्याच्या अंडर कामवाडी केदारवाडी ही दोन, म्हणजे पहिले लोकसंख्या कमी होती त्यामुळं ग्रामपंचायत फक्त नेरल्यालाच होती, त्याच्या अंडर या दोन वाड्या होत्या. आता प्रत्येक सेपरेट झाले, ते लोकसंख्या वाढल्यामुळे आता आपण आलेलो आहे ते मंदिरात. जे आसपासचे असतील ते देवीचं महात्म्य सांगतीलच, कारण की आमचा एवढा अभ्यास नाही, त्यामुळं आम्ही काय बोलू शकत नाही. दरम्यान आता कसं आहे, चला तर जाऊन ये आपलं मग काळूबाईच्या नावाने चांगलं. हे जसं गावाला इंगा असते तसं इथं पण असतंय बघा. हे चला पाया पडा. दहावीला चांगली मार्क पडू दे. अभ्यास केलाय ना का? माता टेका माता टेका. चला या इकडे. मामा झालं का नाही?
हे असा भव्य दिव्य असा परिसर. आणि यात्रा म्हणलासा तर
हा. काहीतरी घेऊन आलो आम्ही नवरात्री.
जरा एक पाच मिनिटं देवाच्या दारात तरी तुमची तोंड पण ठेवा.
चल चल.
हा, माझं तोंड चालू करतो नाही परत तुमचाच आवाज येतो सगळा. म्हणजे काळूबाईची यात्रा बरोबर. ए इकडे आहे की दसऱ्यात असते, दसऱ्यातच ती इंगाळ पेटवतात. आणि त्यानंतर ही म्हणजे जसं नेरल्याला इंगाळ आता तुम्ही व्हिडिओ मागला बघितला असेल तसंच इथलं पण आहे. म्हणजे जिथून आत आली एंट्री केली तिथून तिथंच बघा आपल्या यात्रेचं आणि इंगाळ पेटवलं जातं. ही बघा मंदिर धुयाचं चाललंय. अ, सावकाश. श्री गुरुदेव दत्त यांचं गुरुदेव दत्त यांचं मंदिर. खूप दिवस झाला आलेला पण नव्हतो. आणि हे सगळं मागणं सगळं मागणं बांधलंय. पहिल्यांदा इथपर्यंत होतं आणि इथनं खाली हे मागलं तळ आहे. ही सगळा तळ्याचा परिसर होता. हे आता मागलं भव्य दिव्य असं बांधकाम केलेलं आहे. आणि इथं बघा पहिलं एक मंदिर होतं छोटंसं. श्री हनुमंताय नमः, बजरंगबली की जय.
ऐकले तेवढं नाही, किती पूर्ण झालंय.
आणि ही आता इथं कसं आहे की ही मंदिराचा असं मोठ्या मोठा कळस. आता तिन्हीसांज झालेली आहे, त्यामुळं संध्याकाळ वेळ पण होती. आणि हे आपले दोन स्टुडंट दहावी पासआउट पण झालेली आहे. आता सुट्टी आहे त्या दोन तीन दोन तीन महिने सुट्टी आहे, त्यामुळं काय ह्यासनी रान मोकळं. हम्म लागलं खोकायला. भाकरी कोणा कोणाला येते तुला ग
नाही.
शिकायचीस? चला जा तिला भाकरी शिकू.
सुट्टीत काय करायचं?
ही नाईकबाचं मंदिर. आणि मंडळी काय आहे बघा, एकमेव असं ठिकाण आहे की इथं तीन मंदिर आहेत, म्हणजे सॉरी तीन देवांची मंदिर आहेत. आता काळूबाईचं मेन ठणक, त्यानंतर श्री ज्योतिर्लिंग ज्यो ज्योतिबाचं मंदिर आणि तिकडं हे येडोबाचं मंदिर. ही येडोबाचं मंदिर आणि तिकडं ज्योतिबाचं मंदिर. जरा मागं पुढं कन्फ्युजन झालं दरम्यान. आता इथं नाईकबाला तर आता यात्रा चालू होती, पाडवा झाला की बघा सगळ्या यात्रा चालू झाली. पाडव्याच्या बरोबर पाडवा झाल्यापासून एक पाचव्या दिवशी बनपुरी, ढेबवाडे बनपुरी इथं माय नाईकबाचं मेन ठणक आहे, तिथे यात्रा होती. आणि पाडवा झाला पा म्हणजे नवीन वर्ष चालू झालं की पहिली यात्रा नाईकबाची. त्यानंतर मग चैत्र पौर्णिमेला चैत्र पौर्णिमेला ज्योतिबाची पहिली, त्यानंतर मग येडोबाची, या सलग यात्रा असते त्या. आता कसं आहे, सुट्टी गावली तर नक्कीच यात्रेचं ज्योतिबाचं आणि येडोबाचं नक्कीच फुटेज घेणार. आणि यात्रा पण आपलं दरवर्षी असतोयाच. आणि पारायण पण जवळ आलंय, त्यामुळे पारायणाचं पारायणाला पण आम्ही आठवडाभर सुट्टीवरच असतोय. तर हे ही येडोबा आहे असं छोटस मंदिर. मी मागला एक मोठा व्हिडिओ केलेलाच आहे. चला झालं. तिला लाव टिकली लावत नाहीस तू. चला. आणि आज बाजार पण आहे. जरा आता ज्योतिबाचं दर्शन घ्यायचं आणि काय तर खायचं बघतो. हे आपलं कसं आहे, गँग आल्या म्हणलं तेवढंच आपलं. त्यात मामा आणि काका म्हणल्यावर काय विषय टॉपचा आहे का ना, बिंदा टॉपचा विषय.
बिंदा.
बिंदा शिव आहे तो जुळेवाडीचा बिंदा आहे आणि ह्यो नेरल्याचा बिंदा आहे.
तुम्ही काय ह्याच्या बाहेरच आहे महाराष्ट्र?
किंग फू
यो दुबईचा बिंदा, यो दुबईचा बिंदा आहे, दुबईचा.
चालतंय की. ही ज्योतिबाचं मंदिर. ही आपली वडीलधारी माणसं आपलं संध्याकाळच्या टायमिंगला बसली ती, हे एकांताचं ठिकाण. चला आवरा. मंदिराचं बघा खास वैशिष्ट्य म्हणजे हे म्हणजे तयात पहिलं बदक सोडली ती गाव गावकऱ्यांनी आणि ही बदक बघा माणसाली ती किती. नाही नाही चावत नाही ते, चावत नाहीत ना का? हे बघा हे तिकडं पण आहेत ना,
मग इकडे इकडे
हे ऑलरेडी यांचं मुक्कामाचं ठिकाण. हे बघा आले ती वर. कुठं आहेत? तिकडं नाव का? होय.
काय घेऊन यायला पाहिजे, घेऊन यायला पाहिजे होतं, म्हणजे ते आले असते असं
खायला काय खाते आता बदक? हीच की कणकी हे असले आपले घरातलंच की.
ती लांब जाते, ते घेऊन भेटते ती.
हा तीन दाबेली करा की. तीन का का मंचुरी खाणार आहे? दाबेली करा तीन. तर मंडळी फायनली देव वगैरे देव देव वगैरे सगळं झालं आणि आम्ही मस्तपैकी आपलं उन्हाळ्याचा दिवस पण आहे, पुरी म्हणलं काय खायचं तर म्हटलं दाबेली खाऊया. तर आपले छोटेसे व्यावसायिक आहे ते इकडे ते छोटेसे व्यावसायिक आहे ते आपले गाव लेवलचं, त्यांच्याकडनं आपलं मस्तपैकी दाबेली घेतली. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना पाडव्याच्या आणि नवीन हिंदू वर्षाच्या सगळ्यांनाच हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं असं म्हणतात की आपले पाडव्यानंतरच काय असेल ती मुहूर्त वगैरे बघायला चालू करतात आणि पाडव्याचा तर साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे पाडवा. तर पुन्हा एकदा पाडव्याच्या सगळ्यांना आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरम्यान आता घेतो दाबेली खाऊन आणि हे आमचे दोन मेंबर्स यांच्यासोबतच. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ए, काय बघायला लागलाय सा?
ते करंजीचं झाड
करंजीच झाड न हो बाळा, ही गावारेच आहे.
गवारी काय का?
तर मंडळी बघा, देवदेव केल्यानंतर आपण आलोय ते देवीच्या वेशीवर. म्हणजे अं, असं म्हणतात की इथं इथंपर्यंत देवीची वेस असते आणि तिथंच बघा हे ठणक आहे. म्हणजे आता ही मंदिर सगळा जीर्णोद्धार केलेला आहे सगळ्यांच्या लोकवर्गणीतून. पहिले एवढं मोठं नव्हतं, पण आता बऱ्यापैकी झालेलं आहे. आणि हा बारकं शेड होतं. आणि हे आत बघा, असं म्हणतात की देवी इथं विसाव्याला बसत होती असं ऐकून माहिती आहे. ही हे छोटंसं मंदिर आणि ही आपली महादेवाची पिंड. आता इथं कसं आहे, पहिलं एवढं काहीच नव्हतं. ही सगळं मागणं बघा लोकवर्गणीतून ही सगळी डागडुजी केलेली आहे. ही जी पिंड आहे ती आत्ता म्हणजे जवळजवळ अं, कोविडच्या कोविड झाल्यानंतर काहीतर ह्या मंदिराचं सगळं जीर्णोद्धार केलेला आहे कोविडमध्येच थोडक्यात. आता आणि <laughs> एक सांगायचं झालं तर आता इथं आलोयच तर सगळ्यांना सांगतो की ज्यावेळेस मंदिर ही बांधकाम चालू होतं त्यावेळेस बघा माझं वर्कशॉप होतं का नाही, त्यावेळेस बघा ह्याला सगळ्याला कलर <laughs> म्हणजे हे महेश पाटील आप्पा म्हणून यांची शेती आहे, त्यांनी सांगितले की आता हायच तर आपलं हे सगळ्याला कलर मारून दे. म्हणजे हे जेवढे चॅनल आहे ती तेवढ्या सगळ्याला कलर मारलेला आहे. तसं देवाला दिलेलं अर्पण केलेलं काढायचं नसतं, पण आता इथं म्हणलं आलो योगा योगानं जुन्या आठवणी ताज्या झाल्या, त्यामुळं आपलं बोलता बोलता बोलून घेतलं, बोललो. तर भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये मंडळी. हो मंडळी, तिकडं कुठं तोंडावर केलंय.
तुला बघत होतो. हम्म.
Fools look see fools two fools see fools.
किती छान दिसत. हम्म. इकडे ये.